नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकवीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा शपथविधी सोहळा हा पंधरा डिसेंबरला पार पडला. मंत्रिमंडळाच्या शपथविधीला एक आठवडा उलटला तरी अद्याप देखील खाते वाटप झालेलं नाहीये. एकीकडे हिवाळी अधिवेशन संपत आलं असून खाते वाटप नेमकी अडलंय कुठे याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. त्यातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातील रामगिरी बंगल्यावर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विधानसभा आणि विधान परिषदेतील सर्वच आमदारांना चहापानासाठी बोलवण्यात आले. त्यामुळे आजच खाते वाटप जाहीर होण्याची आता शक्यता वर्तवली जाते. मराठी माणसांविषयी गरळ ओकणारा आणि कल्याणमधील मराठी कुटुंबाला मारहाण करणारा सरकारी अधिकारी अखिलेश शुक्ला याला शुक्रवारी पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. त्यानंतर अखिलेश शुक्ला याच्या विरोधात एकापाठोपाठ एक कारवाईचं सत्र हे सुरूच झालंय. कल्याण उपप्रादेशिक परिवहन महामंडळाने अखिलेश शुक्ला याची खासगी गाडी ताब्यात घेतली असून या गाडीला नऊ हजार पाचशे रुपयांचा दंड देखील आकारण्यात आलाय. लोकांच्या भावनांचा आम्ही आदर करतो, आता आम्ही पुढे जात आहोत. महाविकास आघाडी अद्याप आहे. स्वबळावर लढण्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळी असतातच. मुंबई महापालिकेवर आम्हाला शिवसेनेची सत्ता आणावीच लागेल, अन्यथा मुंबई ही वेगळी होईल. मराठी माणसांवर कसे हल्ले सुरू झाले आहेत तुम्ही सगळे पाहतच आहात, असंही संजय राऊत म्हटलेत. तर त्याचबरोबर मुंबई आम्ही स्वतंत्रपणे लढलो किंवा महापालिका निवडणूक स्वतंत्रपणे लढलो याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं नाही, असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचे संकेत दिले आहेत. विधान परिषदेत एका चर्चेदरम्यान एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. अगदी व्यक्तिगत पातळीवरचे आरोप प्रत्यारोप देखील झालेत. जळगावात अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत असा सवाल एकनाथ खडसेंनी उपस्थित केलाय. त्यावर गिरीश महाजन यांनी खडसेंच्या कुटुंबातील लोकांना तीन वर्ष जेलमध्ये काढावी लागली आहेत असं उत्तर दिलं. सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाहीये, सरकारने बांगड्या घातल्या आहेत का असा देखील सवाल एकनाथ खडसेंनी उपस्थित केला. त्यावर तुमच्या घरात काय झालं, पोराला का मारलं, का तोंड काळं केलं, मी तर म्हणतो नार्को टेस्ट करा असं व्यक्तिगत आरोप गिरीश महाजन यांनी केले आहेत. कल्याणमधील घटनेवर शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना अग्रलेखातून एकनाथ शिंदेंवर टीका करण्यात आली आहे. मराठी माणूस तुडवला जातोय, मिंध्यांनो पेढे वाटा या आशयाखाली सामना अग्रलेख पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री कार्यालयातील त्याचा दलाल कोण, श्रीमान फडणवीस आणि मिंधे याचा खुलासा करा आणि तो करावाच लागेल. सरकार तुमचं असेल पण हे राज्य मराठी आहे आणि हे लक्षात ठेवा, अशा शब्दात राज्य सरकारवर संजय राऊतांनी घणाघाती टीका देखील केली आहे.